Sopan Dev ज्ञानेश्वरांचे धाकटे बंधू. सोपानदेवांची भक्ती ही केवळ विठ्ठल भक्ती नव्हती. राम, कृष्ण, विष्णू, विठ्ठल सर्व देव एकच आहेत असं ते म्हणत. देवाच्या भक्ती इतकीच सद्गुरू भक्ती त्यांनी श्रेष्ठ मानली. ऐकूया सोपानदेवांचा एक अभंग. उघडली दृष्टी इंद्रियांसकट, वैकुंठीची वाट पंढरी जाणा.
उघडली दृष्टी इंद्रियांसकट, उघडली दृष्टी इंद्रियांसकट, वैकुंठीची वाट पंढरी जाणा, पंढरी जाणा. दृष्टी भरी पाहे विठ्ठल दैवत, दृष्टी भरी पाहे विठ्ठल दैवत, पूर्ण मनोरथ विठ्ठल देवे, विठ्ठल देवे. उघडली दृष्टी इंद्रियांसकट, वैकुंठीची वाट पंढरी जाणा, पंढरी जाणा. हाची मार्ग सोपा जनासी उघड, हाची मार्ग सोपा जनासी उघड. विषयाचे जाड टाकी परते, टाकी परते. उघडली दृष्टी इंद्रियांसकट, वैकुंठीची वाट पंढरी जाणा, पंढरी जाणा. सोपान म्हणे गुंफसी सर्वथा, सोपान म्हणे गुंफसी सर्वथा. मग नव्हे उलथा भक्ती पंथे, भक्ती पंथे. उघडली दृष्टी इंद्रियांसकट, उघडली दृष्टी इंद्रियांसकट, वैकुंठीची वाट पंढरी जाणा, पंढरी जाणा, पंढरी जाणा, पंढरी जाणा.
आपेगावचे विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांचे सोपानदेव हे तिसरे अपत्य. विठ्ठलपंतांचं मन प्रपंचात रमत नव्हतं. देहासकट प्रपंचातून कशी सुटका करून घ्यायची तर एकच मार्ग होता, संन्यास घेणं आणि त्यासाठी पत्नीकडून परवानगी घेणं. रोज ते संन्यास ग्रहणासाठी पत्नीजवळ परवानगी मागत.
पित्याचे कर्तव्य बजावल्याशिवाय संन्यास घेण्यास शास्त्रात परवानगी नाही असे ती ठामपणे सांगे. एक दिवस अशीच भुणभुण लावली असता वैतागानं रुक्मिणीबाई पटकन म्हणाल्या, जा घ्या जा संन्यास, माझी परवानगी आहे. तडक विठ्ठलपंत घरातून बाहेर पडले व काशीस गेले. मी मुक्त आहे असं त्यांनी काशीच्या श्रीपाद स्वामींना सांगितलं. रुक्मिणीबाई पती निघून गेल्यामुळे चिंताक्रांत होत्या. वैतागानं जा म्हटल्याचा पश्चाताप त्यांना झाला होता. एकदा श्रीपाद स्वामी आळंदीला आलेले असताना इंद्रायणीवर स्नानासाठी आले होते व जप करीत ते बसलेले असताना अश्वत्थाला प्रदक्षिणा घालून झाल्यावर रुक्मिणीबाईंनी त्यांना नमस्कार केला. स्वामींनी त्यांना पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. रुक्मिणीबाईंच्या डोळ्यात पाणी आलं, कंठ दाटून आला. स्वामींनी विचारल्यावर त्यांनी विठ्ठलपंत निघून गेल्याचं सांगितलं. स्वामींनी मग रुक्मिणीबाईंना काशीला नेलं. विठ्ठलपंतांची त्यांची भेट घडवून आणली. पुन्हा विठ्ठलपंत आळंदीस जाऊन संसारात पडले. त्यांना चार अपत्ये झाली, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई. लोक त्यांचा संन्यासाचा संसार म्हणून उपहास करू लागले. चार चिमुकले जीव सामाजिक रोषात होरपळले जाऊ लागले. लिहिणं वाचणं सर्व विठ्ठलपंतांकडूनच मुलं शिकू लागली. ज्ञानदेव व निवृत्ती शास्त्राध्ययनात पारंगत होऊ लागले. सोपान व मुक्ताबाई लहान असली तरी सोपान सुद्धा आपल्या मोठ्या भावांप्रमाणेच विद्येत पारंगत होऊ लागला आणि आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा विचारही करू लागला. आपले आईवडील खूप चांगले असताना लोकांचं वागणं आपल्याजवळ असं का असतं? आपल्याला लोक हिडीसफिडीस का करतात? आपल्या बाबांनी कुणाला कधीच असं वागवलं नाही. आपण लोकांचं काहीच वाईट केलं नाही. आपलं काय चुकतंय हेच त्याला कळेना. वडिलांना विचारायचं धाडस कधी झालं नाही, पण निवृत्ती दादाला मात्र तो विचारी. निवृत्ती फक्त त्याच्या पाठीवरून हात फिरवी, पण सोपानाचं समाधान होत नसे. त्याच्या मनाचा कोंडमारा होई. संन्याशाची मुलं म्हणून आपल्याला लोक टोचून बोलतात, आपल्याला शिवत नाहीत, आपल्याला कुणी घरात घेत नाहीत. सोपान नुसतं डोळे उघडे ठेवून बघे. आपले बाबा भिक्षा मागतात, त्यावेळी लोकांनी केलेली अवहेलना सहन करतात. उन्हातान्हातून कोरांना घेऊन घरी येतात. आई आपल्याला त्याचं जेवण करून वाढते. घरी आल्यावर बाबा पठण करून घेतात आणि मग कसला तरी विचार करीत बसतात. याचं त्याला फार दुःख होई. मुलं मुंजीला आली. ब्रह्मवृंद म्हणाले, मुंजीचा तुम्हाला अधिकारच नाही. त्याला प्रायश्चित्त म्हणजे देहांत प्रायश्चित्त. दोघांनीही प्रयागक्षेत्री जाऊन देह अर्पण केला. मुलं पोरकी झाली. निवृत्ती मोठा तो त्यांचं पालन करू लागला. ज्ञानदेवानं मुंजीचा आग्रह धरला. सोपान दोन्ही भावांचं बोलणं ऐकत होता. त्याचं वयही लहानच होतं, पण लहान वयातच सोपानाच्या बुद्धीनं चांगलीच झेप घेतली होती.
भोवतालचं वातावरण, समाजाची आपल्याशी वागणूक, आईवडिलांचा देहत्याग याचा परिणाम त्याच्यावर चांगलाच झाला होता आणि सारासार विचारशक्तीही वाढली होती. दोन्ही भावांच्या चर्चेवर तो धीटपणानं बोलला, दादा, संस्कारांशी आपल्याला काय करायचंय? देवाची भक्ती करून स्वतःचं सुख मिळवावं यातच खरा मला पुरुषार्थ दिसतो. सोपानाच्या बुद्धीची झेप पाहून दोन्ही भाऊ आश्चर्यचकित झाले. पण ज्ञानदेवांची झेप सामाजिक पातळीवर पोचली होती. समाजाप्रमाणे आपण वागलो तर आपल्याला सत्य धर्माची स्थापना करता येईल, असं त्याने सोपानाला समजावलं. ज्ञानदेव निवृत्ती भिक्षेसाठी जात, सोपान छोट्या मुक्ताईला सांभाळीत असे. त्यामुळे मुक्ताई व सोपान या दोघात विलक्षण जिव्हाळा होता. सोपानाविषयी मुक्ताईच्या मनात कृतज्ञतेचा भाव होता. सोपान आता ज्ञानदेव निवृत्तीच्या चर्चेत भाग घेऊ लागला होता. त्याची ही प्रगती पाहून निवृत्तीनाथांनी सोपानालाही गुरुमंत्र दिला. त्यांच्या साधनेला विठ्ठल भक्तीची जोड मिळाली म्हणून साक्षात परब्रह्मच आपल्या शेजारी आल्याचा अलौकिक आनंद त्यांना वाटू लागला. तेही आपल्या अभंगातून भक्ती प्रेम आचरू लागले. सोपानदेवांची भक्ती ही केवळ विठ्ठलाची नसून कृष्ण, राम या दैवतांनाही त्यांच्या भक्तीत महत्त्वाचं स्थान होतं. त्यांच्या अभंगातून ही प्रचिती येते. त्यांच्या भावसृष्टीत श्रीराम विठ्ठल होतो तर विठ्ठल श्रीरामाच्या रूपात भेटतो. राम हा खरा आत्माराम आहे असं ते म्हणत. त्यांनी सद्गुरू भक्तीलाही तितकंच महत्त्व दिलंय. विनम्रपणा, सत्वशीलता हा सोपानदेवांच्या व्यक्तिमत्वातील गुण दिसून येतो. ज्ञानदेवांच्या अलौकिक तेजात सोपानदेव विरून गेले होते. पण सोपानदेवांच्या व्यक्तित्वातील प्रसन्नतेनं आपलं मन उजळून जातं. सोपानदेवांनी मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी शके बाराशे अठराला समाधी घेतली. सुवासिनींनी पंचारत्या ओवाळल्या. सोपानदेवांना अखेरचं वंदन केलं.